सांगलीतून एक ब्रेकिंग न्यूज. सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या पुरात स्टंटबाजी करणं चांगलंच अंगलट आलेलं आहे. वाहून जाणाऱ्या तरुणांना आता वाचवण्यात आलेलं आहे. विद्युत पोलचा आधार घेतल्यानं हा तरुण वाचलाय. तरुणांना वाचवतानाचा हा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय.
मारले होते, ते डांबाला धरून अडकून बसले होते. त्यांना वाचवायची माणुसकीच्या नात्याने मदत करायला मदत केली आणि त्यांना बाहेर काढलं.
पाण्याचा ओढ आहे असल्यामुळे.
पाण्याला भरपूर ओढ होती, दम लागलेला त्याला.
तो कुठनं उडी मारले?
त्यांनी पुलावरून मारले आणि मी इथून साईडनं झालो. दोन पोरं पुलावरून उड्या मारले होते, ते डांबाला धरून अडकून बसले होते. त्यांना वाचवायची माणुसकीच्या नात्याने मदत करायला मदत केली आणि त्यांना बाहेर काढलं.
तर आपण आत्ताची ही महत्वाची एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. या दोन तरुणांनी स्टंटबाजी करत उडी घेतली पुराच्या पाण्यात आणि त्यानंतर मात्र त्यांना आता या तरुणांकडनं वाचवण्यात आलेलं आहे. त्यांनी आपण पाहतोय की या इलेक्ट्रिक पोलचा आधार घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यांना दोरीच्या साह्याने बाहेर सुद्धा काढण्यात आलेलं आहे. एक महत्वाची दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवर आणि या तरुणांना वाचवतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.